रामकृष्ण हरी मंडळी, मी Kishori Tervankar, journey with Kishori या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता ज जसा मे महिना जवळ येतो आहे तसतसे लग्नांनासुद्धा सुरुवात होते आणि आपल्या kokanातसुद्धा आता लग्नाची खूप गडबड सुरू झाली आहे. आणि लग्नाच्या अगोदर जी तयारी करायची असते सगळ्या, म्हणजे काही पत्रावळ्या लावणे किंवा अजून काय असतात कामं, ती सगळं कामं सुरू झाली आहेत. आणि आता आपल्याकडे सुद्धा आजपासून पत्रावळ्या लावायला सुरुवात झाली आहे. तर आता आपल्या बाजूच्याच घरात आज पत्रावळ्या लावत आहेत, तर आपण आता तिकडे जातोय आणि बघूया मग तिकडे. तर मंडळी, अजून माणसं कोण आली नाहीत आणि इथे मामी पानं पण थोडीशीच आणलं नाहीत, तिथे शिगरं पण काढून ठेवलेली आहेत. तरी मामी पानं बाहेर काढते, बघूया. त्याच्यानंतर मग अजून माणसं आल्यानंतर मग पत्रावळीला सुरुवात करूया. मग भरपूर झाले. तर मंडळी, आता इकडे थोडीफार माणसं आली आहेत. इकडे तर मम्मी सुद्धा तिथे पत्रावळी बनवायच घेतलं नाही मम्मीन पण. म्हण गाणं, म्हण गाणं म्हण.
मोत्याची वाडीला भात.
आणि पुढं काय?
नमाज.
तर मंडळी, अजून इकडे महिलांची गाणे गाणी सुरू नाही झाले आणि त्यांच्या गजालीच चालू आहेत. आणि त्यांच्या गजाली गजाली जेव्हा संपतील तेव्हा त्यांची गाणं सुरू होतील. तोपर्यंत इकडे आजेचंच गाणं चालू होते. बोल रे गाणं तुझं काय तर.
मोत्याची वाडीला भात.
दरवेशी दरवेशी अमृता दरवेशी का ग उभी, दरवेशी दरवेशी अमृता दरवेशी का ग उभी.
दर्याला लाट मारी अमता बाबांचे पाय धरी, दर्याला लाट मारी अमता बाबांचे पाय धरी.
दर्याला लाट मारी अमृता बाबांचे पाय धरी. दर्याला लाट मारी अमृता बाबांचे पाय धरी.
दर्याला लाट मारी अमृता बाबांचे पाय धरी. दर्याला लाट मारी अमृता बाबांचे पाय धरी.
दर्याला लाट मारी अमृता बाबांचे पाय धरी. दर्याला लाट मारी अमृता बाबांचे पाय धरी.
बाबा तुझ्या धर्माचे अमृता सासरे जन्माचे. बाबा तुझ्या धर्माचे अमृता सासरे जन्माचे.
बाबा तुझ्या धर्माचे अमृता सासरे जन्माचे. बाबा तुझ्या धर्माचे अमृता सासरे जन्माचे.
दरवेशी दरवेशी अमृता दरवेशी का ग उभी. दरवेशी दरवेशी अमृता दरवेशी का ग उभी.
त्यावर चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट. एम I D C नाक्यावर चैनीच्या खोक्यावर चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट. एम I D C नाक्यावर चैनीच्या खोक्यावर चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट. एम I D C नाक्यावर चैनीच्या खोक्यावर चुकलीस तर शोधू कुठ ग तर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट.
व्हिडिओ करशील?
आई तुझ्या धर्माची, सासू तुझ्या जन्माची, चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट. सासू तुझ्या जन्माची, चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट.
ए सिद्धू, एस केसी घ्या ना
चैनीच्या खोक्यावर चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट. एम I D C नाक्यावर चैनीच्या खोक्यावर चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट. बाबा तुझ्या धर्माचे, सासरे तुझ्या जन्माचे, चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट.
बाबा तुझ्या धर्माचे, सासरे तुझ्या जन्माचे, चुकलीस तर शोधू कुठे ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट.
एम I D C नाक्यावर, चैनीच्या खोक्यावर, चुकलीस तर शोधू कुठ ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट.
एम I D C नाक्यावर, चैनीच्या खोक्यावर, चुकलीस तर शोधू कुठे ग अमृता धर माझ्या हाताची बोट ग अमृता धर माझ्या हाताची बोट.
तळे बांधिले काचीचे, शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे.
शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे. शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे.
शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे. शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे.
शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे. शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे.
तळे बांधिले काचीचे, त्याला मणी लावले मोत्याचे. तळे बांधिले काचीचे, त्याला मणी लावले मोत्याचे.
तळे बांधिले काचीचे, त्याला मणी लावले मोत्याचे. तळे बांधिले काचीचे, त्याला मणी लावले मोत्याचे.
करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे. करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे.
करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे. करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे.
करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे. करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे.
करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे. करिश्मा तुझ्या आईने तुला काय दिले औशीचे.
सासर मिळाले औशीचे आणि काय पाहिजे औशीचे? सासर मिळाले औशीचे आणि काय पाहिजे औशीचे?
सासर मिळाले हौशीचे आणि काय पाहिजे हौशीचे? सासर मिळाले हौशीचे आणि काय पाहिजे हौशीचे?
शेडेगावचे मैदान मोठे, तळे बांधिले काचीचे. शेडेगावचे मैदान मोठे. वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती. चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती.
भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती. चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती.
चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती. चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती.
चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती. चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती.
अमृता सासऱ्यांना ग वाढ जास्ती, करू नको बाबांची दास्ती. अमृता सासऱ्यांना ग वाढ जास्ती, करू नको बाबांची दास्ती.
अमृता वाढ जास्ती, करू नको बाबांची दास्ती. अमृता सासऱ्यांना ग वाढ जास्ती, करू नको बाबांची दास्ती.
चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती. चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती.
चवळी वाटाण्याला भाव जास्ती, भाजी स्वस्ती.
वांगी बटाटे म्हणत.
चवळी वाटाण्याला भाव जास्ती, फणसाची भाजी स्वस्ती.
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.